Ritu, काय मग आज आपल्या फॉलोअर्सला, सबस्क्रायबर लोकांना काय सांगणार आहे तू?
त्यांना ज्या गोष्टीची नाही का म्हणजे प्रश्न आपल्याला विचारतात ते, त्या प्रश्नाचं आज उत्तर देणार आहे मी.
कुठला प्रश्न? पण ती प्रश्न मला पण सांगे, मला पण कळू दे बाबा कुठला प्रश्न आहे.
म्हणजे त्यांना नाही का म्हणजे असं खूप म्हणजे आतुरतेने वाट बघतात की रितुला नक्की कितवा महिना चालू आहे.
त्या गोष्टी जास्त सांगणार आहे?
हा.
खरं सांगणार आहे आज?
हा, सांगू का नको?
मी म्हणलेलं मी सांगावं म्हणलेलं.
तुम्ही सांगता काय? नाही नाही, मी सांगते.
नाही अगं, मी सांगणार.
नाही, मी सांगते.
नाही नाही, बघ त्यांनी इतके दिवस वाट बघितली.
आता तुम्ही मग तीच तर म्हणते, तुम्ही का इतके दिवस तुम्ही सांगत नाही, तर आज मी ठरवलंच की बाबा मीच सांगून मोकळी होऊन जाते.
नाही अगं, पण त्यांनी मला विचारते ती Ritu ताईला कितवा महिना आहे म्हणून.
मग तुम्ही सांगत नाही ना, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देत नाही ना तुम्ही.
पण मी सांगायला लागलो ना आज. पण मी आज सांगणार आहे ना, मला सांगायचं त्यांना.
पण कधी सांगणार? बिचारे वाट बघतात ते, सगळे कमेंट करतात आहे की रितुला बाबा कितवा महिना आहे, कितवा महिना आहे.
आज
मला ते वाचताना मला असं वाटतं की बाबा सांगूनच टाका, म्हणून आज मी फायनली सांगूनच टाकणार आहे.
फायनल सांगून टाकणार आहे?
हा, सांगूनच टाकणार आहे.
नाही नाही बाबा, तसं नाही, हे चुकीचं आहे बघ.
नाही, मी सांगणार आहे, कारण की तुम्ही सांगत नाही काय नाही.
नाही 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 ना, पण मी आज ठरवलंय ना.
तर मित्रांनो, मी सांगू का नको कमेंट करून सांगा.
अय मित्रांनो, तर मित्रांनो मी सांगणार आहे बघा आज तुम्हाला, कारण तर लई दिवस झाला तुम्ही मला विचारताय की बाबा रितुला कितवा महिना, रितुला कितवा महिना आहे. तर आज मी फायनली तुम्हाला सांगून टाकणार आहे. पण त्याच्या पहिल्यांदा मला तुम्हाला एक म्हणजे हे करायचं, काय म्हणतात त्याला, प्रश्न विचारायचा आहे.
काय? हा.
तुम्ही सांगा म्हणजे रितुला कितवा महिना लागला असेल असं तुम्ही गेस करा बरं. म्हणजे
आता गेस करा म्हणजे ते हा व्हिडिओ बघून मग सांगते ना आपल्याला.
काय?
मग ह्याच व्हिडिओ मध्ये मला सांगून टाकायचे हो.
नाही मित्रांनो, नाही नाही, आज तुम्ही सांगायचं, मग उद्या आम्ही सांगणार.
नाही नाही नाही.
म्हणजे कुणाचं उत्तर म्हणजे कुणाचं बरोबर येतंय हे मला बघायचं.
ते म्हणतील की कोणीतरी सांगा, पण सांगा लवकर असं म्हणतील. त्यांच्या सगळ्यांचे कमेंट हीच असणार आहेत.
नाही मित्रांनो, तर मला म्हणजे माझ्या ऑडियन्सवर भरपूर भरोसा आहे. म्हणजे तुम्ही मला सांगू शकता कितवा महिना चालू आहे असं, म्हणजे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा.
हा. बर, नाही नाही, मीच सांगणार आहे ना, आताच सांगणार आहे.
नाही घरी तू त्यांना सांगू दे, आपल्या फॉलोअर्सला सांगू दे कितवा महिना ती.
काय? बर, तुम्ही सांगा लवकरात लवकर कमेंट करून की मला खरंच आता कितवा महिना चालू असेल.
मग तू सांगणारच नाही का आज?
मग आता तुम्ही पण सांगत नाही, मला पण सांगू देत नाही.
काय लागणार नाराज.
बिचारे वाट बघतात. <laughs>
तर नाही, आज मला तुमच्या सगळ्यांकडनं जाणून घ्यायचंय मित्रांनो की रितुला कितवा महिना म्हणजे असं तुम्हाला काय वाटतं रितुला कितवा महिना असेल, हे तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा.
हा.
म्हणजे जर का म्हणजे जे जो कोणाचं उत्तर बरोबर येईल मी त्याच्या कमेंटला लाईक करेल. अजून पुढच्या व्हिडिओमध्ये मी त्या म्हणजे जे कोण कमेंट करते ना मी त्यांचं नाव घेऊन व्हिडिओ काढेन की ह्यांचं बरोबर होतं बाबा, ह्यांनी उत्तर बरोबर दिलंय आणि हा हा महिना चालू आहे, हे मी तुम्हाला सांगेल.
बरोबर दिलंय.
कारण तर त्या गोष्टी तुम्ही खूप म्हणजे लई दिवसापासून तुम्ही कमेंट करताय, नंतर लाईव्ह वर पण बोलताय, अजून काय म्हणते त्याला पर्सनली मेसेज सुद्धा करते ती, हा Ritu चालू किती महिना आहे.
म्हणजे लाईव्हला आल्यानंतर ना पण सांगताय, परत कमेंट करताय. हा. <laughs>
तर मित्रांनो मला आज फक्त तुम्हाला विचारायचंय की तुम्ही सांगा, म्हणजे तुमचा अंदाज लावा तुम्ही कितवा महिना असेल म्हणून. कारण तर बघूया तुम्ही असं म्हणजे तुमचा एक अंदाज कसा ठरतोय ते बघूया. जर का म्हणजे असं
आणि आम्ही किती महिने लपून ठेवले तुम्हाला ती पण कळत.
हा, तर ही गोष्ट मित्रांनो तुम्ही फक्त मला कमेंटमध्ये सांगा. अहो, जे जी कमेंट बरोबर येईल मी त्याचं नाव घेऊन व्हिडिओ काढेल पुढचा. अजून सांगेल की मित्रांनो हा हा महिना चालू आहे म्हणून दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी. आजचा जर का ब्लॉग कोणी बघितला असेल मित्रांनो तर आजच्या ब्लॉगवरती कमेंट करा रे तुला कितवा महिना आहे हे तुम्ही सांगा. तर मी त्याच्यावर पुढचा ब्लॉग बनवेल आणि पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की सांगेल की शी आली Ritu, पाहुणे आली तुझी, तुमच्या पाहुणे आले.
जास्तीत जास्त तुम्ही कमेंट करा. तिला पण दिवस गेलेत. हा, तिला पण दिवस गेलेत बिचारीला.
तर मित्रांनो ह्या शीला कितवा महिना चालू आहे हे तुम्ही सांगा.
ती पण Pregnant आहे.
एका फ्रेम मध्ये दोन दोन शी.
होय, बोकड. तुम्ही बोकड आहे.
तर मित्रांनो आरू बघू शकता. आरू काय करते तू इथं, काय करते? तर आरू
आता जेवण केले आणि मी इथं बसले.
आपल्या फॉलोअर्सला सांगायचं का? सांगायचं आहे? नाही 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 सांगायचं बाबा. इकडे बघ आरू, त्यांना म्हणाव तुम्ही कमेंट करून सांगा म्हणाव. तसं नाही, तसं नाही, तुम्ही कमेंट करून सांगा मम्मीला कितवा महिना आहे.
तोंडातून बोट काढा.
हा काढलं. ए, किती भारी बोलतो ते तोंडातनं बोट काढून.
सगळं बोलून झाल्यावर तोंडातून बोट काढले.
तर मित्रांनो ही लोकेशन बघू शकता. ह्या लोकेशनला आम्ही म्हणजे आमचे व्हिडिओ वगैरे शूट करतो. तर आज लई दिवसात म्हणजे रितून आवरलं, कारण तर काय उद्या नागपंचमी आहे ना, नागपंचमीची.
पडशील.
अय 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 शायनिंग मारू नका इकडं.
आता घसरली होती.
आंघोळ करायची आता जाऊन घरी, नाही करायची.
काय करायची?
तर आपलं नवीन गाणं लवकरच येतंय मित्रांनो. म्हणजे असं आपण काय म्हणतात त्याला, सांगी जरा, तू पण सांगी जरा थोडं.
त्या गाण्याला पण भरभराट सपोर्ट करा. आपलं नवीन सॉन्ग येते आणि खूप भारी आहे आणि त्याचे कडवे तर इतके छान छान आहेत की बोलायचं काम नाही. लय सुंदर सॉन्ग झालेलं आहे.
सुंदर सॉन्ग झालेलं आहे, म्हणजे आता रेकॉर्ड करून आले मित्रांनो.
म्हणजे हा रेकॉर्ड झालेलं आहे, पण अजून शूटिंग करायची आहे, अजून सगळं शूट लावायचंय, लोकेशन बघायचं, ते सगळे सीन तुम्हाला बघायला भेटतील. पण आपल्या गाण्याला नक्कीच सपोर्ट करा तुम्ही.
तर मित्रांनो जसं तुम्ही पहिल्या गाण्याला आपलं प्रेम दिलं तसं मला माहिती आहे तुम्ही आपलं दुसऱ्याही गाण्याला प्रेम देणार. अजून मला गॅरंटी आहे तुमच्यावर. आपलं तुम्ही दुसरं गाणं अजून ज्यांनी कोणी पहिलं गाणं बघितलं नाही मित्रांनो, जे कोणीही माझा व्हिडिओ बघत असतील तर ह्याच्या डिस्क्रिप्शन मध्ये मी आपल्या पहिल्या गाण्याची लिंक टाकतोय. तर आपलं पहिलं गाणं नक्की जाऊन बघायचं आणि त्याला 1 मिलियन व्ह्यूज कंप्लीट करायचे. आता आपल्या गाण्याला झाले 8,14,000 व्ह्यूज 3 महिन्यात. तर मित्रांनो
आणि ती 1 मिलियन झाल्यानंतर ना लगेच आपलं दुसरं सॉन्ग येते.
दुसरं सॉन्ग लगेच असं आहे क्यू. अजून Ritu Pregnant आहे, तर ह्या अवस्थेत मी तिला घेऊन काम करणार आहे. कारण का माहिती आहे, मला म्हणजे असं दुसऱ्या पुरीसोबत नाही सॉन्ग करायचं, मला माझ्या बायकोसोबतच करायचं आहे. अजूनही खास मी गाणं हिच्यासाठी लिहायला लावलंय.
किती वेळा यांनी सांगितलं अजून प्रत्येक व्हिडिओ मध्ये हेच सांगतात की मी माझ्या बायकोसोबतच गाणं करणार.
पण नाही.
आता इथून पुढे तुम्ही दुसऱ्या पोरीसोबत गाणं करा, मग तुम्हाला सांगते.
ही गोष्ट सांगा म्हणजे हिची पण इच्छा आहे की बाबा मी दुसऱ्या पुरीसोबतच गाणं करावं. म्हणजे कसं आहे ना, किती जरी माणसासाठी केलं तरी कमी जास्त.
नाही हो, तसं नाहीये.
आता मी बोलून पण दाखवत नाही.
कारण की मला आता आता काय होतं माहिती का, मला <laughs> ऐका तर, मला आहे ना आता खरंच काय वाटत नाही.
काय राहू दे सर, काय बोलून बोलू नको तुम्हाला.
आणि Aaru <laughs> माझी जागा चालवायला लागली, मला आता असं वाटायला लागलंय.
तर मित्रांनो तुम्हाला सांगू का, मी म्हणजे असं दुसऱ्या दुसऱ्या पोरीसोबत व्हिडिओ जरी काढलं का आणि किंवा गाण्यामध्ये काम केलं तर ही डायरेक्ट म्हणते, आरो काय म्हणते माहितीये, पप्पा दुसऱ्या पोरीसोबत गाणं केलं.
<laughs>
आता मात्र बघायचं आहे तुम्हाला, सांग आरो मी दुसऱ्या पोरीसोबत गाणं करू का?
नाही माझ्यासोबत.
माझ्यासोबत.
तुझ्यासोबत करू? हाय, तुझ्यासोबत नाही करणार मी. इकडे बघ, इकडे इकडे.
तिला डान्स येत नाही.
तुला डान्स येत नाही का?
तिला काम आहे हो.
काय काम आहे तुला? अय इकडे कामवाली बाय. अय बरं तुम्हाला बोलणार आहे का नाही सांग?
<laughs> आरू तुझ्यासोबत व्हिडिओ काढायचा आहे पप्पाला.
व्हिडिओ काढू का नको सांग लवकर. इकडे बघ, इकडे बघ. ए
कोणासोबत करायचं?
आग थांब ग तू, आग थांब थांब, आग काय काय.
आम्हाला नाही काम आहे तिला भरपूर म्हणते.
तर मित्रांनो तिला काम आहे म्हणते.
तिकडे जाऊ नको, इथं वर ये.
तर मित्रांनो ज्या गोष्टी तुम्ही आतुरतेनं वाट बघत होता, म्हणजे लय जण म्हणजे कमेंट पण करत होती, सांगा म्हणत होती तुला कितवा महिना रे, तुला कितवा महिना. तर मी मित्रांनो इतक्या दिवस का सांगितलं नाही, तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की सांगेल मित्रांनो. उद्याचा व्हिडिओ नक्की बघायचा आहे तुम्ही. अजून आजच्या व्हिडिओमध्ये भरभरून कमेंट करायची ती, जे जे कोणाची कमेंट बरोबर येईल मी त्याचं स्वतः म्हणजे असं मी कमेंट स्वतः वाचणार.
आणि इतक्या कमेंट करा, इतक्या कमेंट करा की उद्या आम्हाला नाही इलाजानं व्हिडिओ काढून टाकायलाच पाहिजे. <laughs> असं करा.
हा नाही मित्रांनो, मी टाकणार, तुमच्यासाठी टाकणारच आहे व्हिडिओ. मी म्हणजे आजच्याच व्हिडिओ सांगणार, आजच्याच व्हिडिओमध्ये मी सांगणार होतो. पण आपल्याला आपल्या पब्लिकचं प्रेम बघायचंय. अजून आपल्या पब्लिकला म्हणजे बघायचं म्हणजे तुमचं कुणाचं खरं निघतंय हे मला बघायचंय.
एक काच लागली ते
अय अय, काय तर काम लावशील इकडे तू. तर मित्रांनो हे बघू शकता बाहेर आल्यावर किती मस्ती करते. चला झालं.
म्हणून तिला आम्ही बाहेरच काढत नाही.
तर मित्रांनो लय दिवसात तिला, लय दिवसात काढले तिला.
<laughs> तिला बाहेरच काढत नाही. वैतागून म्हणते माझं कोण नाही. <laughs> ती अशी म्हणते माझं कोण नाही, माझा पप्पा मला गेला सोडून, माझे बाबा सोडून गेले, माझं कोण नाही.
कसं म्हणते मी घराच्या बाहेर गेल्यावर कसं म्हणते रे तू?
<laughs> झोक्यात बसून ती पण म्हणते.
तर मित्रांनो उद्याच्या व्हिडिओची कोण कोण वाट बघतंय हे नक्की कमेंट करून सांगा.
ती पण कमेंट करून सांगा.
अजून भरभरून कमेंट करा मित्रांनो, एक इतक्या कमेंट झाल्या पाहिजे ना की बोलायचं काम नाही. अजून मी तुमच्या कमेंट सगळ्यांच्या वाचणार, सगळ्यांना रिप्लाय देणार आहे मित्रांनो मी. तर नक्की सांगा तुम्ही तुला किती महिना आहे तुम्ही सांगा. अजून जे जे कोणाची कमेंट बरोबर असेल मी त्याचं नाव घेऊन उद्या व्हिडिओ टाकन. अजून उद्याच्या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगणार आहे तुला किती महिना चालू आहे. तर टाटा बाय बाय. कसा वाटला आपला व्हिडिओ नक्की सांगा. अजून आपल्या चॅनलला काय म्हणतात त्याला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे आमच्या प्रत्येक व्हिडिओ नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील.
सबस्क्राईब करा.
Tata bye bye.
Bye.